बोल्हेगाव परिसरातील हातभट्ट्या तातडीने बंद करण्याची नागरिकांची मागणी. अहिल्यानगर दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी बोल्हेगाव परिसरात रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या हातभट्ट्या तातडीने बंद करण्याची मागणी आज उपनगरातील नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. हे निवेदन नवनाथ कातोरे यांच्या नेतृत्वाखाली समस्त महिला व पुरुष नागरिकांनी एकत्रितपणे सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की हातभट्ट्यांमुळे गावातील महिलांना सर्वाधिक त्रास सहन करावा लागत आहे. मद्यधुंद व्यक्तींकडून महिलांवर अपमानास्पद वर्तन, तरुण पिढी व्यसनाधीन होऊन त्यांचे भविष्य अंधकारमय होणे, गावामध्ये सतत भांडणे व असुरक्षित वातावरण निर्माण होणे, तसेच कुटुंबातील महिलांवर मानसिक व आर्थिक अत्याचार होत आहेत. सुरक्षित, निरोगी व व्यसनमुक्त वातावरण मिळावे यासाठी बोल्हेगाव येथील रस्त्याच्या कडेला सुरू असलेल्या हातभट्ट्या तातडीने बंद करण्यात याव्यात अशी ठाम मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. पोलीस प्रशासनाने या गंभीर प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष घालून तातडीने कार्यवाही करावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली.
बोल्हेगाव परिसरातील सगळ्या महिला आहोत. आम्ही या ठिकाणी SP ऑफिसमध्ये साहेबांना विनंती अर्ज देण्यासाठी आलो की आमच्या एरियामध्ये सगळीकडे रस्त्यावर लोक दारू विकतात, बेकायदेशीर दारू विकतात, ती बंदी व्हावी यासाठी आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलोय. SP साहेबांनी निवेदन घेतलंय आमचं आणि त्यांनी कारवाई पण सुरू केली. पण असं होतं की कारवाई होती तिथं सगळं पाडलं पण जातं, पण ते पुन्हा येतात, ते 8-10 दिवसात ती पुन्हा दारू विक्री सुरू होती. याचा खूप त्रास आहे महिलांना. म्हणजे सगळ्या रस्त्यावर येतात. आता 8 नंतर दिवसा सुद्धा महिला जाऊ शकत नाहीत. सगळे तिथं रस्त्यावर पिऊन बसलेले माणसं असतात, शिव्या वगैरे देतात, त्यांच्यातच भांडण करतात. ते बघून सुद्धा महिलांना भीती वाटते ना रस्त्यामध्ये जायला यायला. हे असं व्हायला नको. एकदा दोनदा अर्ज पण दिले, तोफखान्यात पण अर्ज दिले, ते अर्ज सुद्धा रिटर्न येतात. ते अर्ज घेऊन ज्यांच्या विरोधात अर्ज केले ते लोकच हातात अर्ज आणून देतात की म्हणतात हा तुमचा अर्ज, तुम्ही तिथं अर्ज केला का? 8 दिवसात येतात, सगळी कारवाई होते, तिथं पाडल्या जातात टपऱ्या आणि परत उभे होतात. 8 दिवसात परत उभे होतात. हे असं परत व्हायला नको. असं जर आता याच्यानंतर जर झालं तर आम्ही रस्ता रोको पण करू, याचं आम्ही SP साहेबांना निवेदन देतो.
पोलीस अधीक्षक यांना जे बोल्हेगाव येथील गांधीनगर परिसर आहे तेथील जे अवैध धंदे चालू आहेत खूप मोठ्या प्रमाणात, त्या संदर्भात आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व येथील भावी नगरसेवक नवनाथ शेठ कातोरे यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वात आणि महिलांनी मोठ्या संख्येने त्यांना जो त्रास होतोय त्या ठिकाणी, म्हणजे असं एक शाळा आहे, झेडपीची शाळा आहे व एक रोड आहे, म्हणजे जो महत्त्वाचा रोड आहे त्या रोडलाच एक 100 मीटरच्या अंतरात 5-6 अशा तिथे कोणती गावठी दारू मोठ्या प्रमाणात विकली जाते. तिथे MIDCमुळं कामगार वर्ग मोठा बाहेरचा मोठा आहे, बिहारी UP लोक तिथं आहेत, त्यांना काही इथलं माहिती नसतं. ते दारूच्या नशेत इतके तर असतात की त्यांना तिथं महिला आहेत, मुलं आहेत, काहीच समजत नाही. तर ते नशेमध्ये त्या महिलांना त्रास होतोय, लहान लेकरांना मुलांना त्रास होतोय. ते विचारतात हे काय कसले फुगे, काय विकतात ते. तर आम्ही SP साहेबांना आता निवेदन देऊन त्यांना विनंती केली की ते तर कायमचा बंदोबस्त करा. नुसतं ते आत्ता आज हे आले म्हणून ते काढतात, परत 2 दिवसांनी टाकतात. तर जे काय तोफखान्याचे पोलीस अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना पण या माध्यमातून आम्ही सांगतोय की तुम्ही जे काय जे धंद्यांना कोणती परमिशन त्या भागात देण्यात यावी नाही, तर उद्या काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला किंवा महिलांनी कायदा हातात घेतला व तिथं काही घटना घडली तर त्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार आहे.
भारत बेकरी येथे श्रीराम चौकामध्ये चालू असलेल्या अवैध धंदे, रोडवरच हातभट्टी विकणे हा प्रकार खूप प्रमाणात चालू होता. त्याच्यामुळे महिलांना खूप असा त्रास त्या ठिकाणी येत होता. तर या ठिकाणी आज आपण आमदार संग्रामभाई यांना निवेदन दिलं. त्यांच्यामार्फत आपण आज SP साहेब माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब यांना आज निवेदन दिलं व त्यांनी त्वरित ॲक्शन त्या ठिकाणी चालू करण्याचं आश्वासन दिले व त्वरित हे हातभट्टी बंद होऊन पुढील ते तुम्हाला योग्यरित्या परत ते चालू होणार नाही असं मार्गदर्शन दिले. अडचण खूप होती. ज्यांच्या विरोधात अर्ज दिले त्यांचं असं म्हणणं आलं की हो तुमच्या पोराबाळांना आम्ही सोडणार नाही. तर SP साहेबांना आम्हाला एवढंच निवेदन आहे की हो यांच्यावर चांगले गुन्हे दाखल करून हे त्वरित थांबवावी व जनतेला सुरक्षा द्यावी व जनतेला कुठेतरी आश्वासन द्यावं की हो हे पुढे अशा गोष्टी होणार नाही आणि जनतेला यांनी समजा साहेबांनी व सर्व पोलीस प्रशासनाने एक कुठेतरी सहकार्य करावं आणि त्यांना संरक्षण द्यावं की ह्या लोकांपासून त्रास होऊ नये यासाठी आता सर्व जबाबदारी पोलीस स्टेशनची की व त्यांनी पुढे यावं आणि सर्व तिथल्या नागरिकांना, महिलांना संरक्षण द्यावे.